मित्रांनो, प्रदीप मिश्रावरून बीडमध्ये सध्या घमासान सुरू आहे. दोन गट पडलेले आहेत. दोन गट म्हणण्यापेक्षा एकच गट आहे. नव्वद टक्के लोक हे प्रदीप मिश्राच्या विरोधामध्ये आहेत. तरी सुद्धा काही लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की तरी सुद्धा इतकी गर्दी कसं काय, दोन लाख तीन लाख लोक प्रदीप मिश्राच्या कथेला कसं काय? लक्षात ठेवा, ही गर्दी नाही. लक्षात ठेवा, हे फक्त फक्त आणि फक्त देवाधर्माच्या नावाखाली आणि काहीतरी मोठा उत्सव आहे, काहीतरी मोठं बघायला आहे. जसं जत्रा असते, जत्रेमध्ये जसं लोक जातात, एखाद्या उत्सवाला जसे लोक जातात, लोक कुठंही गर्दी करतात. लक्षात ठेवा, लोकांच्या गर्दीची उदाहरणं जर दिली तर काही लोकांना पचणार नाहीत. लोक कुठंही गर्दी करतात. अगदी फक्त ही गर्दी आहे, या गर्दीमध्ये दर्दी नाही. लक्षात ठेवा, म्हणजे ही काय आहे, केवळ गर्दी आहे, दर्दी नाही. नव्वद टक्के दर्दी लोक हे या कथेच्या प्रदीप मिश्राच्या विरोधामध्ये आहेत. पण काय माहिती आहे का, कोणीही पुढे येऊन बोलायला तयार नाही. लक्षात ठेवा. आणि काही जणांनी मला असा प्रश्न विचारला की महाराज तुम्हाला तरी बोलायची काय गरज आहे? लक्षात ठेवा, प्रश्न अगदी रास्त आहे. मला सुद्धा काय बोलायची गरज आहे? प्रदीप मिश्रा येईल, प्रदीप मिश्रा लाखो रुपये घेईन, करोडो रुपये घेईन, निघून जाईल, मला बोलायची काय गरज आहे? जो पैसे देणारा देईल, घेणारा घेईल, मला बोलायची काय गरज आहे? हा अगदी रास्त प्रश्न आहे. लक्षात ठेवा, एखादा व्यक्ती तुमचा शेजारी, तुमच्या गावातील, शेजारच्या गावातील जर अशा अंधश्रद्धेला, अज्ञानाला जर बळी पडत असेल आणि तो स्वतःहून त्याचं घर जर लुटून घ्यायला द्यायला तयार असेल तर माझ्या पोटामध्ये दुखण्याचं काय कारण आहे किंवा मला त्यावर बोलण्याचा काय अधिकार आहे? बरोबर, अगदी रास्त प्रश्न आहे. लक्षात ठेवा, माझा आणि त्या प्रदीप मिश्राचा बांधाला बांध नाही. लक्षात ठेवा, मी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांचा एक पाईक आहे, त्यांचा भक्त आहे, त्यांचा अनुयायी आहे, त्यांच्या चरणाची धूळ आहे. लक्षात ठेवा, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या चरणाची धूळ सुद्धा आमच्यासाठी अनमोल आहे. एवढं मोठं कार्य, एवढे मोठे विचार जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे आहेत. आणि ही महाराष्ट्राची भूमी, लक्षात ठेवा, या महाराष्ट्राच्या भूमीची ओळख काय आहे? संपूर्ण जगभरामध्ये ओळख आहे की हा महाराष्ट्र माऊली ज्ञानोबारायांचा आहे, हा महाराष्ट्र नाथ महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र पंजाबपर्यंत जाऊन क्रांती करणाऱ्या संत नामदेव महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र वारकरी संप्रदायाचे कळस, जगातील सर्वोत्तम ज्ञान ज्यांनी दिलं त्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रावर जर असा कलंक लागणार असेल, असा भोंदूचा बाजार भरणार असेल तर असा अंधश्रद्धेचा, अज्ञानाचा बाजार भरणार असेल तर मित्रांनो, जे जे केवळ मी नव्हे, जे जे स्वतःला माऊली ज्ञानोबारायांचे, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे वारकरी म्हणून घेतात, लक्षात ठेवा, त्या सर्वांनी बोललं पाहिजे. मी बोलल्यानंतर मी फेसबुकवर काल चार पाच पोस्ट टाकल्या, परवा सुद्धा एक दोन पोस्ट टाकल्या. आणि सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे वारकरी संप्रदायातील आणि खास करून बीड जिल्ह्यातील सुद्धा अनेक वारकरी संप्रदायातील लोकांनी मला पाठिंबा दिलेला आहे. खरं तर मित्रांनो, या सर्वांनी पुढे येऊन बोललं पाहिजे, परंतु का बोलत नाहीत? असो, किमान त्यांना हे आवडलेलं नाही एवढं सुद्धा माझ्यासाठी भरपूर आहे. लक्षात ठेवा, माझा लक्ष मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की मला तुमच्याशी काही देणं घेणं नाही. तिथं जे दोन लाख लोक आले, अजून पाच लाख येऊ द्या, राजकारणी आले, आमदार आले, खासदार आले, जिल्हा परिषद सदस्य आले, भावी जिल्हा परिषद सदस्य आले, भावी पंचायत समिती सदस्य आले, कोणीही जरी आलं तरी मला त्यांच्याशी काही सुद्धा देणं घेणं नाही. माझी बांधिलकी या अज्ञानी लोकांशी नसून, कारण हे यांना बांधिलकी का नाही लक्षात ठेवा. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची आणि यांची बांधिलकी होती, परंतु माझी बांधिलकी का नाही? कारण तुकाराम महाराज यांनी कधी स्वीकारले नाहीत, छत्रपती शिवाजी महाराज या लोकांनी कधी स्वीकारले नाहीत आणि फुले शाहू आंबेडकर स्वीकारायचा तर काही प्रश्नच नाही. त्यामुळे या लोकांशी माझी बांधिलकी ठेवण्याची इच्छा नाही. जर या लोकांना जर स्वतःमध्ये बदल करून घ्यायचा नसेल तर या लोकांशिवाय आपल्याला पुढं जावं लागेल या विचाराने मी चालत आहे. परंतु माझी बांधिलकी तुकाराम महाराजांशी आहे, ती शेवटपर्यंत राहणार. त्यामुळे माझा लढा हा केवळ माझ्यासाठी नाही, या लोकांसाठी नाही, लक्षात ठेवा. माझा लढा हा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांसाठी आहे. कुणीतरी तुकाराम महाराजांचा वारसा चालवायला हवा आणि अनेक जण आहेत. काल हरिभक्त परायण ज्योतिताई जाधव यांनी सुद्धा एक व्हिडिओ बनवला आणि मला तो त्यांनी व्हॉट्सॲपला पाठवला, मी तो फेसबुकवर शेअर केला. त्यांनी त्या प्रदीप मिश्राची पूर्णपणे पोलखोल केलेली आहे. आणि हरिभक्त परायण ज्योतिताई जाधव या वारकरी संप्रदायातील हे एक नामांकित नाव आहे आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या त्या वंशज आहेत. त्यांच्या व्हिडिओची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. मित्रांनो, वारकरी संप्रदायाला भोंदूगिरी मान्य नाही. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की अनेक अभंग, शेकडो अभंग भोंदूगिरीच्या, जादूटोण्याच्या, नवसावर, सायासावर वगैरे कर्मकांडावर लिहिलेले आहेत. वारकरी संप्रदायाला कर्मकांड मान्य नाही. मुळात वारकरी संप्रदाय आज अस्तित्वात महाराष्ट्रात आहे का हाच खरा प्रश्न आहे. कारण या प्रदीप मिश्राला आणणारे कोण आहेत? हे सगळे आमच्या वारकरी संप्रदायाशी निगडीत लोक आहेत. म्हणजे प्रदीप मिश्रा असेल, अजून तो धीरेंद्र शास्त्री असेल, अजून तो कोण आहे उत्तर भारतातील. अरे इथे वारकरी संप्रदायातच अंधश्रद्धेला कमी नाही. आजच्या वारकरी संप्रदायाबद्दल बोलत आहे. आज जो प्रचलित वारकरी संप्रदाय आहे, आज जे प्रचलित वारकरी संप्रदायाचं जे नेतृत्व करणारे, मग एखादा मठ असेल, एखादा संस्थान असेल किंवा एखादा दिग्गज महाराज असेल, दिग्गज कीर्तनकार असेल, हे सगळे जे लोक आहेत, हा हे लोक वारकरी संप्रदायाचा, माऊली ज्ञानोबारायांचा, तुकोबारायांचा वारसा चालवण्यासाठी सबसेल फेल झालेले आहेत. आज जर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज असते तर तुकाराम महाराजांनी सर्वात मोठा आसूड या लोकांच्या विरोधामध्ये उगारला असता. लक्षात ठेवा, तुकाराम महाराज बोलणारे होते, तुकाराम महाराज भक्त होते, देवाचे भक्त होते, निस्सीम भक्त होते, अगदी टोकाची भक्ती तुकाराम महाराजांनी केलेली आहे. परंतु त्याचबरोबर तुकाराम महाराज अन्यायाच्या विरोधामध्ये सुद्धा लढणारे होते. तुकाराम महाराज विद्रोही होते. लक्षात ठेवा, विद्रोही या शब्दाचा अर्थ आहे अन्यायाच्या विरोधामध्ये लढा उभा करणारे. परंतु हे जे मनुवादी लोक आहेत यांना फक्त बदनामी करण्यासाठी काहीतरी कारण असावं लागतं. यांनी तुकाराम महाराजांची बदनामी केलेली आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज जिवंत असताना एका वेश्येला तुकाराम महाराजांकडे पाठवलं बदनाम करण्यासाठी. अनेक वेळा तुकाराम महाराजांची बदनामी करण्यात आलेली आहे. तुकाराम महाराजांच्या अंगावर उकळतं गरम पाणी टाकण्यात आलेलं आहे. तुकाराम महाराजांच्या वाटेवर काटे टाकण्यात आलेले आहेत. तुकाराम महाराजांना मारण्यात सुद्धा आलेलं आहे काठीने. एवढा छळ तुकाराम महाराजांचा या लोकांनी केलेला आहे. म्हणजे लक्षात ठेवा, आज जे जे लोक खरे तुकाराम महाराज सांगण्याचा प्रयत्न करतात त्या लोकांना सुद्धा अशा पद्धतीने बदनाम करण्यासाठी हे लोक काम करतात. आणि दुर्दैवाने आमच्या वारकरी संप्रदायातील नव्वद टक्के लोक यांना साथ देण्याचं काम करतात. त्यामुळे प्रकर्षाने बोलावं लागेल, त्वेषाने बोलावं लागेल. एकीकडे वारकरी संप्रदायाने, लक्षात ठेवा, वारकरी संप्रदायाने कालच पंढरपूरमधील एका महाराजाचा मला व्हॉट्सअपचा मेसेज आला, पंढरपूरमधून आला की आचारसंहिता बनवणं गरजेचं आहे. मी म्हटलं आचारसंहिता बनवणं अत्यंत गरजेचं आहे. कीर्तनाचं पाकिट घेण्यापासून, कर्मकांडापासून, यज्ञापासून, होम हवन करण्यापासून, पुजाराला किती द्यायचं, अगदी लक्षात ठेवा वारकरी संप्रदायातील महाराज मंडळींनो, कीर्तनकारांनो ऐका, तुकाराम महाराजांनी काय सांगितलेलं आहे गाथेमध्ये.
जर तुम्ही यज्ञ करीत असाल, लक्षात ठेवा, जर तुम्ही यज्ञ करीत असाल आणि त्याच्या बदल्यामध्ये जर पैसे घेत असाल तर ते मात्र गमनासारखं पाप आहे. मग हे पाप तुम्ही का करत आहात आणि कुठवर तुम्हाला करायचं आहे? तुम्ही एखादं मंदिर बांधता, प्राणप्रतिष्ठा करता, यज्ञ घालता आणि तिथं हरिपाठ म्हणता, योग याग विधी येणे नवे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म, आणि हे यज्ञ कर्म वगैरे हे सगळं गेले ते विलया हरिपाठी. कुठं गेलं विलयाला? एकतर यज्ञ कर्म म्हणजे यज्ञ हे कर्मकांड वारकरी साधू संतांना मान्य नाही, तरी सुद्धा वारकरी संप्रदायच यामधून सुधारलेला नाही, यापासून मुक्त झालेला नाही. अगोदर संतांचे हे विचार वारकरी संप्रदायाने अंगीकृत करणं गरजेचं आहे, परंतु कुठेही हे होताना दिसत नाही. एकीकडे कीर्तनाची एवढी बिदागी कशासाठी, चाळीस पन्नास हजार कशासाठी? तुम्ही जाण्या जाण्या येण्यासाठी पैसे जातात. आधुनिक युग आहे, आधुनिक युगामध्ये जाण्या येण्यासाठी पैसे लागतात. गावकरी देतील तेवढं मानधन गपचीप घ्या, परंतु असं होताना दिसत नाही. काही लोकांनी आपली मार्केटिंग केलेली आहे, ही सुद्धा हे सुद्धा वारकरी साधू संतांच्या विरोधामध्ये आहे. लक्षात ठेवा. म्हणजे प्रदीप मिश्रा इथं का येतो याच्या मागचं ही कारण आहेत. वारकरी संप्रदायच अंधश्रद्धेच्या, अज्ञानाच्या, कर्मकांडाच्या या बिदागीच्या गर्तेमध्ये अडकलेला आहे. लक्षात ठेवा, जबाबदारीने बोलतोय मी. मागच्या दहा पंधरा वर्षापासून वारकरी संप्रदायामध्ये आहे. मी जरी एक छोटा कीर्तनकार असलो, लक्षात ठेवा, मी जरी एक छोटा वारकरी असलो, अगदी सामान्य वारकरी असलो, तरी लक्षात ठेवा वारकरी संप्रदायाचा मला जवळून अनुभव आलेला आहे. पन्नास टक्के लोक वारकरी संप्रदायामध्ये आसाराम बापूचे समर्थक असावेत, याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे? याच्यापेक्षा दुर्दैव याच्यापेक्षा दुर्दैव काही सुद्धा असू शकत नाही. नव्वद टक्के ऐंशी नव्वद टक्के वारकरी संप्रदायातील लोक त्या पाखंडी धीरेंद्र शास्त्रीचे समर्थक असावेत, याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे? आणि आज आज सुद्धा अनेक वारकऱ्यांनी, अनेक कीर्तनकारांनी जरी मला पाठिंबा दिलेला असला तरी सुद्धा अनेक महाराज मंडळी, अनेक कीर्तनकार, अनेक गायनाचार्य, अनेक मृदंगाचार्य त्या भोंदू प्रदीप मिश्राचे सुद्धा समर्थक आहेत. म्हणजे पाणी कुठंतरी पाणी कुठं मुरतंय, मुळात आपण चांगले आहोत का? प्रदीप मिश्राकडे एक बोट दाखवताना चार बोट आपल्याकडे आहेत का याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, जबाबदारीने बोलतोय. आणि मी का बोलतो? कारण मी तुकाराम महाराजांच्या विचारावर, मी म्हणत नाही की एकदम असा शंभर टक्के चलतोय. लक्षात ठेवा, तुकाराम महाराजांच्या विचारावर शंभर टक्के चालणं या पृथ्वी तलावर कोणालाही शक्य नाही, परंतु किमान एक लडखडत का होईना त्या विचारावर चालण्याचा शंभर टक्के प्रयत्न तर करतोय, एवढं मात्र ठामपूर्वक सांगू शकतो. आणि या भोंदूगिरीला जर तुम्ही आज विरोध नाही केला, विरोध का करायचा? काळ सोकावता कामा नये, लक्षात ठेवा. आपल्या डोळ्या देखता, आपल्या डोळ्या देखता जर मी नित्य नियमाने, लक्षात ठेवा, नित्य नियमाने मी कमीत कमी रोज तुकाराम महाराजांचे शंभर अभंग वाचतो. जर एखाद्या दिवशी एखाद्या दिवशी जर घाई गडबड असेल, शेतीची कामे असतील, मी शेतकरी आहे, स्वतःच्या कष्टाने खाणारा माणूस आहे आणि शेतामध्ये काही विशेष काही दिवशी इतकी कामं असतात की तुम्हाला वेळसुद्धा भेटत नाही, त्या दिवशीसुद्धा कमीत कमी दहा अभंग वाचल्याशिवाय राहत नाही. आणि त्यामुळे जबाबदारीने बोलतोय, जर आपल्या डोळ्या देखता जर असा संप्रदायाचा जर ऱ्हास होत असेल तर बोललं पाहिजे, शंभर टक्के बोललं पाहिजे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, खास करून बीड जिल्ह्यामध्ये कळू द्या बीड जिल्ह्यातील लोकांना खरं काय खोटं काय. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.